उधारीचे पैसे मागितल्याच्या रागातून तरुणानं महिलेची भर दिवसा चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना अंबरनाथमध्ये घडली. अंबरनाथच्या बारकुपाडा परिसरात राहणारी महिला सीमा कांबळे हिनं तिच्या शेजारी राहणारा तरुण राहुल भिंगारकर याला काही पैसे दिले होते. त्यानंतर अनेकदा सीमाने राहुलकडे पैशांची मागणी केली. त्यातून राहुल आणि सीमा यांच्यात अनेकदा खटके उडाले होते. आज दुपारी अंबरनाथच्या हुतात्मा चौकातून साईबाबा मंदिराच्या दिशेनं जाणाऱ्या पायऱ्यांवर राहुल आणि सीमा यांच्यात पैशांवरून वाद झाले. यावेळी राहुलने त्याच्याकडे असलेल्या धारदार चाकूने सीमाच्या पोटात आणि छातीवर वार केले आणि तिथून फरार झाला. रस्त्यावरील लोकांनी सीमाला जखमी अवस्थेत जवळच्या खासगी रुग्णालयात नेलं. मात्र पोटावरील आणि छातीवरील घाव वर्मी लागल्यानं तिचा मृत्यू झाला. घटनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. राहुल आणि सीमा यांच्यातील पैशांच्या देवाणघेवाणीचा तक्रार अर्ज याआधीच पोलिसांकडे होता. त्यामुळे अवघ्या काही तासातच पोलिसांनी हत्येच्या घटनेचा उलगडा करून आरोपी राहुल भिंगारकर याला ताब्यात घेतलं. मयत सीमा आपल्या पतीपासून विभक्त होती, त्यामुळे उधार दिलेले पैसे परत कर किंवा माझ्याशी लग्न कर, अन्यथा तुझ्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करील अशी धमकी तिनं आरोपी राहुलला दिल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. मात्र पोलिसांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला नाही. त्यामुळे ही हत्या पैशांच्याच वादातून झाल्याचं सध्या तरी स्पष्ट होतंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत. भर दिवसा गजबजलेल्या स्टेशन परिसरात घडलेल्या या घटनेनंतर शहरात खळबळ माजली आहे.
अ, आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये अ, सीमा कांबळे वय बेचाळीस वर्ष अ, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फेसी प्राथमिक दर्शा अ, जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे. अ, आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा अ, वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न देण्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ आय आर दाखल करण्याची कारवाई चालू आहे. आर्थिक व्यवहाराच्या अनुषंगानं आमच्याकडे एक तक्रार अर्ज प्राप्त आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं दोघांचा आर्थिक व्यवहार कशा पद्धतीनं पूर्ण व्हावा या अनुषंगानं त्यांचे स्टेटमेंट झालेले होते आणि अ, ते व्यवहार पूर्ण ते स्वतः करून घेऊन त्यांचं एक त्यांच्यामध्ये समेट निर्माण झालेला होता.